म्हणणं फक्त एवढंच आहे की हे गेली पंधरा वर्षापासून हा रस्त्याचा विषय चालू आहे आणि प्रत्येक वेळेस जवळजवळ आता ही लोक दरवर्षी दोन तीन चार तीन चार वेळा तर ग्रामसभेला येतात आणि प्रत्येक वेळेस नि निर्णय होता फिरून न होता फिरून जाते. त्याच्यामुळं आज ते सगळे कंटाळले आणि त्यांनी आज सांगितले, आज जर निकाल लागला नाही तर आम्ही परत ह्या विषयात इकडे येणार नाही, आमचं गाव उदापूरला जोडून द्या. आणि ते शाळेतले दाखले काढून उदापूरला नेणार आहे.
बर.
एवढे ते लोक ह्या विषयात लोक त्यांना त्रास झालेला आहे.
आज डिंगोडचा रस्ता असून सुद्धा म्हणजे डिंगोडला रस्ता नाही, उदापूरचा रस्ता आज तिथपर्यंत पोच झालाय, म्हणजे टच येतो.
आणि त्यांना त्यांना
आणि डांबरी.
डांबरे शिवाय डांबरे.
त्यांना त्यांचं हे पण म्हणणं आहे का आता आम्ही रस्ता खोदलाय, आम्ही गुन्हा केलाय आणि ह्या गुन्ह्याची शिक्षा भोगायला आम्ही तयारी, पण आम्हाला रस्ता पाहिजे. आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये जावं लागलं, आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये जावं लागलं तरी आमची जायची तयारी आहे.
बरोबर.
शासन काय कारवाई करीन, आम्ही जरी कायदा हातात घेतला तरी आम्हाला फक्त रस्ता मिळावा याच्यासाठीच कायदा हातात घेतला.
आता आपल्या सोबत ते काय नाव सुनील हा, त्यांचे काही बंधू होते सुरेंद्र, ते म्हणाले की
सुरेंद्र उकेडे.
पुढे या ना, पुढे
मोजणी करा, मोजणी प्रमाणे मी काढून द्यायला तयारी.
मोजणी करण्यापेक्षा प्रत्येकाला माहिती आहे, दोन्ही नंबर जागेवरच आहे, प्रत्येकाला माहिती आहे आपली हद्द कुठं.
इथे आहे ते.
आता त्यांनी त्यांची मोजणी केली होती ना आधी.
फक्त रस्त्याची रुंदी जास्त असल्यामुळं हे मला कसं मिळेल याच्यावरून वाद आहे. रस्ता जर समजा इथं तयार झाला तर पूर्वेचं त्यांना मिळते, रस्ता पूर्वेला गेला तर पश्चिमेचं यांना मिळते. मग जो काही तीस चाळीस फूट मिळते, लाभ मिळतोय, तो कोणी उठवायचा? याच्यासाठी या सगळ्या आदिवासी लोकांवर अन्यायाचं अन्याय करण्याचं काम चालू आहे. आणि खूप दिवस झाले शाह साहेब, चाळीस ते पन्नास वर्ष झाले हा विषय तसाच पेंडिंग आहे.
तुम्ही म्हणले का, तुम्ही म्हणले साठ फूट रस्ता इथं आहे, पण इथं फक्त फार फार तर वीस पंचवीस फुटच रस्ता दिसतोय.
हा हे काय साहेब, इथं नुसता रस्ता नाही, ओढा पण आहे.
रस्ता सोडून एवढं पण आहे,
हो
हो.
काय पुरावा आहे का?
हो सगळं आहे ना. हे बघा, हा ग्रामीण मार्ग डिंगोरे ते आंबेदरा ग्रामीण मार्ग
म्हणजे इथून जो दिसतोय,
हे बरोबर आहे.
माग यार तुम्ही बारका ना जरा बाजूला सारा.
आता आपण कुठे उभे आहेत?
आत्ता आपण या ठिकाणी उभे आहे.
इथं या पॉइंटला इथं, आणि रस्ता कुठे आहे?
हो हो रस्ता हे बघा, हा हा रस्ता आहे आणि हा रस्ता जुना आहे, हा कोतुळला जाण्यासाठीचा मार्ग आहे.
अच्छा, म्हणजे हा इथून रस्ता स्टार्ट होतोय आणि तो एकदम स्ट्रेट आहे, कुठेही त्याचा वाकडा वगैरे नाही.
हो.
आणि ऐका ना संदीप साहेब, याच्यात बघा ना, नकाशा सुद्धा वळण नाही कुठंच रस्त्याला.
हा, मी तेच म्हणतोय ना, रस्त्याला वळण तर दिसत नाही, पण इथं प्रत्यक्षात तर भरपूर मोठं वळण दिसतंय.
आणि डिंगोरला डिंगोरला एवढे हा माळशेज हायवे आहे का तो सुद्धा नकाशात नाही
हम्म.
बाराक्या रस्त्यातून बांधून ठेवले वळण तुम्हाला
आहे, फक्त डिंगोरमध्ये एवढाच रस्ता नकाशात आणि त्याच्यावर अतिक्रमण झालेले आहे.
एवढाच रस्ता नकाशात.
आणि अधिकारी काही अति हो तो अरुण
हे बघा, आता इथं रस्ता आहे ना, हा जो आहे हा हा अरुंद आहे,
हो आहे ना तिथं.
अरुंद आहे.
परंतु पुढं पुढं जसं जातोय तसं तसं तो मोठा
हो.
हो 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 पुढं पुढं रुंद झालाय.
होतोय आणि इथं परत अरुंद झालाय.
आणि आपण कुठे आहेत?
आपण आता ह्या ठिकाणी.
या ठिकाणी, या गटात आहे.
हो.
म्हणजे इथं आहे रस्त्यावर या ठिकाणी.
हा, आता वाद एवढ्या भागात आहे, हा जो एवढा भाग आहे ना, एवढ्या भागात वाद आहे. पुढं कॉन्क्रीटचा रस्ता झालाय.
म्हणजे आता इथं जर असेल तर हा रस्ता असा असा वळाला इकडं, असं तुमचं म्हणणं आहे.
दिसतोय ना समोर आता.
हा.
नाही नाही, रस्ता वळायला वगैरे काय नाही, रस्ता सरळ सरळ करून घेत आहे. यांचा समजा बराखीचं अतिक्रमण आहे ते त्यांनी काढावा. पश्चिमेतून जे आता अतिक्रमण झाले ते सुद्धा त्यांनी काढून घ्यावं. रस्त्याचा विषय संपून जातो.
बरं, त्यांचं कोण जबाबदार कोण आहे आता? ते तुम्ही जबाबदार आहे का बोलण्यासाठी इथं? को- कोण भाऊ आहे तुमचं? ते कुठे आहेत आता?
फोन करा डायरेक्ट त्यांना.